अमरावती जिल्ह्यात अजित एकशे पंचावन्न five G F one H T B T या बोगस कपाशी बियाणांचा सुळसुळाट सुरू आहे. या शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे. त्यामुळे आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात दोन दिवसांपूर्वी आंदोलन करण्यात आलं होतं. तर बोगस बियाणे असणाऱ्या बापना कंपनी व बोगस बियाणे विकणाऱ्या कृषी केंद्र संचालकांवर कारवाई करण्याची मागणी केली होती. अमरावती विभागीय कृषी सहसंचालक प्रमोद लव्हाळे यांच्यासोबत युवा स्वाभिमान पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष धीरज केणे यांच्या नेतृत्वात शेतकरी व कार्यकर्ते सोबत बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र विभागीय कृषी सहसंचालक लव्हाळे यांच्यासोबत कुठल्याही प्रकारे सकारात्मक तोडगा निघाला नाही. तसेच कारवाईचं आश्वासन न मिळाल्याने सकाळी दहा वाजता बोगस बियाण्यांचा ट्रक घेऊन विधान भवन समोर नेणार व कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना बोगस बियाणे दाखवू असा इशारा युवा स्वाभिमान पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष धीरज केणे यांनी दिलाय.
बाराशे चौतीस सर्व दुकानं तपासले गेले ना जिल्ह्यातले.
सर्वच दुकानं होते. बाराशे चौतीस.
दुकान तेच म्हणत आहे
ना सर.
ऐक, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ना, दुकान तर ओकेच आहे ना, गोडाऊन
हा,
मी काय म्हणतो सर,
दुकान तर ओकेच आहे ना.
गोडाऊन दुकान
तुम्ही कारवाई केली ना, मी आजच्या तारखेत ऐकून घ्या ना, आजच्या तारखेत बापनाचा किती माल पाहिजे सांगा, मी तुम्हाला इथं देतो, अवेलेबल करून,
राहिला प्रश्न गोदामचा.
सांगा तुम्ही.
इथं अवेलेबल करून देतो बापना कंपनीचा.
अरे मी तुम्हाला काय म्हणतो, मी तेच म्हणतो ना, बापनाचा जेवढा असेल ना त्याला स्टॉप सेल देऊत ना.
आणि जे बॅन नाही नाही ऐकून घ्या, ठीक आहे, बापना जाऊ द्या, हे जे बियाणं आहे कोणतं आहे ते एस टी बी टी,
सर एक मिनिट, जो चोर आहे तो काय चोरीचा सामान काय दुकानात घेऊन बसेल का रस्त्यावर? तो गोडाऊनलाच ठेवून ना त्याच्या.
एक अरुण एक मिनिट,
त्याच्या गोदाम जिथं असतील ना त्याला स्टॉप सेल देऊत ना.
हा ठीक आहे. आणि हा जो बॅन बॅन आहे, हे प्रतिबंधित आहे ना, हे याचा किती स्टॉक पाहिजे तुम्हाला सांगा, मी आता अवेलेबल करून देतो.
हा,
सर, आम्ही प्रूफ देऊ शकतो की आपल्या अमरावती जिल्ह्यात फिफ्टी पर्सेंट जे पराठी लागवड झालेली आहे ते नॉन बीटी झालेली आहे, एम पीचं बियाणं.
माझी तुम्हाला माझी तुम्हाला विनंती आहे की ते एस टी बी टी बियाणं जर कुठं असेल, तुम्ही ऐका ना एक मिनटं, तुम्ही आम्हाला सांगा, पोलीस आहे तिथं, आम्ही जाऊ, सोबत जाऊ, आम्ही कारवाई करू.
नाही ना सर, ते तुम नाही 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 माझं ऐका ना सर, आम्ही आम्ही तुम्हाला कसं सांगा, तुम्ही काय केलं मग आजपर्यंत?
भरारी पथक काय, भरारी पथक काय केलं?
म्हणजे
तुम्ही काय करता?
काय केलं तुमच्या डिपार्टमेंटनं काय केलं सर?
खुर्चीवर बसून तुमचं काम आहे ना. नाही, आम्हाला जर करायचं
तुमची
आंदोलन होईल ना, आंदोलन झाल्यावर दुसऱ्या दिवशी
असेल तर आम्ही आमच्या पद्धतीने करू ना.
मी तुम्हाला
सॅम्पलसाठी
आम्हाला
हे करू शकतो
जाते.
ते करायचं आहे.
की फिफ्टी पर्सेंट पेरणी झाली की नाही झाली याचा सर्वे करून तुम्हाला देऊ शकतो. त्या शेतकऱ्यांचे नाव सह त्याच्या शेतात हे नॉन बीटी पेरले गेले.
तुम्ही तुम्ही ते म्हण ठीक आहे ना, पण मी काय म्हणतो, आम्हाला जे दहा केसेस केल्या त्या दहा केसेस आम्हाला माहितीच भेटली.
काही काही दुकानदार असे सातशे रुपयाची बॅग चौदाशे रुपये विकते ब्लॅक ना, असे दुकानदार आहे.
नाही नाही नाही, हे पहा सर, चोरी झाल्यानंतर पोलीसवाल्याचं काम आहे चोराले पाहणं.
पहा ना,
आता जस तशी जबाबदारी तुमची आहे.
तुमची आहे ना.
हे नॉन बीटी बियाणं आपल्या जिल्ह्यात एवढा येऊ
आता मला सांगा, ज्यांनी ज्यांनी विकलं असेल, ज्यांनी
आलं कुठून? आलं कुठून? आलं कुठून?
पन पन्नास करोडाचं बियाणं आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आलेलं आहे.
ज्यांनी विकलं असेल.
दोन जुलै रोजी आम्ही डेप्युटी डायरेक्टर कृषी यांच्या दालनामध्ये पोलीस विभागाच्या आग्रहास्तव या ठिकाणी बैठक झाली. बापना कंपनीचे बोगस बियाणे अमरावती जिल्ह्यात विकण्यासंदर्भात खुलेआम विक्री बोगस बियाण्यांची विक्री झालेली होती. त्या अनुषंगानं दोन दिवसांपूर्वी जिल्हा कृषी अधीक्षक यांच्या दालनामध्ये युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही त्या ठिकाणी सांगितलं होतं, दोन दिवसात आपण या ठिकाणी कारवाई करावी, अन्यथा बापना कंपनीवर कारवाई करावी, अन्यथा गुरुवारला विधान भवनाच्या मुख्य प्रवेशद्वारावर दोन ट्रक बापना कंपनीचे बोगस बियाणे व खते त्या ठिकाणी आम्ही घेऊन जाणार आणि ते बियाणे कृषी मंत्र्यांना त्या ठिकाणी भेट देणार. कारण या अमरावती जिल्ह्यातील कृषी विभाग हा अत्यंत सुस्तावलेला आहे आणि आर्थिक साटलोटा करून बापना कंपनीकडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्या बापना कंपनीला पाठीशी घालण्याचं काम या ठिकाणी होतंय. त्याच पार्श्वभूमीवर आता या ठिकाणावरून या ठिकाणी आम्हाला डे डेप्युटी डायरेक्टर साहेबांनी त्यांच्या दालनामध्ये बोलावलं असता सर्व एकमेकांना पाठीशी घालण्याचं काम या ठिकाणी त्यांच्याकडून केलं करताना दिसत आहे. त्यामुळं जो आम्ही निर्धार केलेला होता, जो आमचा शब्द दिलेला होता की जे बोगस बियाणं आम्हाला कृषी मंत्र्यांना भेट द्यायचं आहे, त्या अनुषंगानं आता या ठिकाणावरून आम्ही सर्व लोक आम्ही आमच्या मार्गाने मुंबईकरता रवाना होत आहे व ते उद्या सकाळी दहा वाजता विधान भवनाच्या मुख्य प्रवेशद्वारावर बापना कंपनीचं बोगस बियाणं व सर्व खते या अमरावती जिल्ह्यात जो काही धुडगूस या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या माध्यमातून विविध कंपन्यांच्या हस्ते होत आहे त्याला आळा घालण्याकरता कृषी मंत्र्यांना आम्ही निवेदन सादर करणार आहे व ते बियाणे भेट देऊन या अमरावती जिल्ह्यातील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी आम्ही त्या ठिकाणी उद्याला करणार आहे.